तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
ग्रामपंचायत स्वामी चिंचोलीच्या वतीने भारतीय संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण होते. सर्वप्रथम भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान उद्देशिकेच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन विस्तार अधिकारी प्रशांत बगाडे आणि लालसाहेब जंजिरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायत अधिकारी स्वाती लोंढे यांनी संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करवून घेतले. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने घेण्यात आलेल्या कापडी पिशवी प्रशिक्षणातील महिलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच गावातील नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचेही लोकार्पण करण्यात आले. तसेच वेळेत घरकुल बांधून पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर घेण्यात आलेल्या विशेष ग्रामसभेत प्लास्टिक बंदी आणि निवास मालमत्तेवरील थकबाकीवरील पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय बहुमताने घेण्यात आला. यावेळी उपस्थितांना ग्रामपंचायतीच्या वतीने कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. तसेच एक महिलांचे बचत गट करण्यात आले. आतापर्यंत स्वामी चिंचोलीत एकूण एकशे एकवीस लखपती दिदी झाल्याची माहिती ग्रामपंचायत अधिकारी स्वाती लोंढे यांनी दिली. संविधान दिनाचे औचित्य साधत यावेळी गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सरपंच पूनम मदने, उपसरपंच प्रकाश होले, सदस्य हिना शेख, प्रभाकर कांबळे, परशुराम होले, चंद्रकांत होले, मच्छिंद्र मदने, अझहर शेख, शिवाजी शेंद्रे, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध मुद्द्यांवरती विस्तार प्रशांत बगाडे आणि लालसाहेब जंजिरे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी स्वाती लोंढे यांनी केले. आभार मच्छिंद्र मदने यांनी मानले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात पन्नास टक्के करमाफी सवलतीचा जास्तीत जास्त ग्रामस्थांनी लाभ घ्यावा आणि ग्रामपंचायतीस सहकार्य करावे. सौ पूनम मदने, सरपंच, स्वामी चिंचोली. घरकुल लाभार्थ्यांनी वेळेत घरकुले पूर्ण करावी, जेणेकरून अभियान कालावधीत जास्तीत जास्त घरकुले पूर्ण होऊन गावाचा लौकिक वाढेल. लालसाहेब जंजिरे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती दौंड. प्लास्टिक बंदी आणि कापडी पिशव्यांचा वापर अनिवार्य केल्याने पर्यावरण संरक्षण आणि महिला सक्षमीकरण हे दोन्ही हेतू साध्य होण्यास मदत होणार आहे. श्रीमती स्वाती लोंढे, ग्रामपंचायत अधिकारी, स्वामी चिंचोली. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.